नमस्कार, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचं आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा शक्तिशाली संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. तुम्ही आज खूप भाग्यशाली ठरणार आहात, कारण तुमच्यापर्यंत आज देव आले आहेत. या गोष्टीसाठी तुम्ही सहमत असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये shri swami samarth लगेच टाईप करा. विश्वाचा महागुरु, विश्वाचा कर्ताधर्ता म्हणजे आपला परमेश्वर आहे. परमेश्वराशिवाय दुसरं कुठलंच सत्य नाही. परमेश्वर हेच अंतिम सत्य आहे. अशा या परमेश्वराला प्रथम वंदन करूया आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या भक्तांच्या मनामध्ये काही शंका असतील, कुशंका असतील, त्यांना वाटत असेल की मी सेवा करूनही काही फायदा होत नाही, मी एवढी सेवा करतोय, भक्ती करतोय, तरी त्या भक्तीला देवाचं उत्तर मिळत नाही, तर त्या सर्व भक्तांसाठी स्वामी म्हणतात, बाळा तू ज्या चमत्काराची आशा बाळगली आहे, तू ज्या चमत्काराची वाट बघतो आहेस, तो चमत्कार आता लवकरच होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. ज्या गोष्टीची तू आतुरतेने वाट बघतो आहे ती गोष्ट घेऊन मी तुझ्याकडे येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा तुझा माझ्यावरती पूर्ण विश्वास असेल तर आजचा हा संदेश शेवटपर्यंत बघ. स्वामी म्हणतात, बाळा तू माझा संदेश ऐकत असताना तुझ्या मनात असलेले निगेटिव्ह विचार संपून जातील, तुझ्या मनात असलेले नकारात्मक विचार निघून जातील. जे नकारात्मक विचार तुझ्या मनात आहेत ते तुला तुझ्या प्रगतीपासून मागे खेचत आहेत. तुझ्या मनात असलेले वाईट विचार तुला मोठ्या चमत्कारांपासून दूर लोटत आहेत. म्हणून हे विचार संपवण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. भक्तांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून देवाने पाठवलेला आजचा हा संदेश शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी म्हणतात, बाळा तुझा आजच्या संदेशासाठी जी निवड झाली आहे ती खूप अद्भुत असणार आहे. तू पाहिलेलं प्रत्येक स्वप्न मी पूर्ण करणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या जीवनात चालू असलेला हा संघर्षाचा खेळ आता लवकरच संपणार आहे. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला मी यश देणार आहे. तुझ्या मनात असलेल्या शंका कुशंका संपवणार आहे. तुझेही चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहे. तुझ्या मनामध्ये असलेलं सर्व दुःख संपणार आहे. तू बघत असलेलं मोठं स्वप्न पूर्ण होणार आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. सहमत असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये गॉड is great type करा आणि भगवंताने पाठवलेला आजचा संदेश शेवटपर्यंत बघा.
स्वामी म्हणतात, तुझ्या मनामध्ये असलेली भीती मी कायमची संपवणार आहे. तू जो विचार करतो आहेस तो विचार वाईट आहे की चांगला आहे हे आधी ठरव आणि नंतरच तो विचार सुरू ठेव. जर वाईट विचार असेल तर लगेच बंद कर आणि चांगला चमत्कारिक विचार असेल तर नक्की सुरू ठेव. स्वतःची परीक्षा घे, स्वतःच्या मनाला विचार की माझं जे विचार करण्याची पद्धत आहे, जो विचार आहे तो बरोबर आहे का? कारण तू जसा विचार करतो तसंच तुझ्या आयुष्यात घडणार आहे. जर विचार सकारात्मक असतील, चांगले असतील तर खूप चांगलं आहे, परंतु विचार वाईट असतील, नकारात्मक असतील तर तुझ्या प्रगतीसाठी, तुझ्या भविष्यासाठी खूप हानिकारक आहे. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःचा आत्मपरीक्षण कर, स्वतःच्या मनाला विचार की मी खरा स्वामी भक्त आहे का? तुझं मन तुझ्याशी कधीच खोटं बोलणार नाही, कारण आपण जेव्हा स्वतःशी झुंजू, स्वतःशी लढू तेव्हाच आपण आपल्या मनावरती विजयी मिळवू शकतो. म्हणून आपल्याला अगोदर आपल्या स्वतःच्या मनावरती विजय मिळवायचा आहे, त्यानंतर सर्व काही सुखकर सोयीस्कर होणार आहे. तुझ्या जीवनातही सुखाचे वारे लवकरच वाहणार आहेत. अपेक्षा जे जी सोडली होती ती सुद्धा लवकरच पूर्ण होणार आहे. तुझ्या मनात जी सर्वात मोठी इच्छा आहे ती लवकरच तुझ्यापर्यंत पोहोचणार आहे. माझे देवदूत सदैव तुझं रक्षण करत आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. सहमत असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये स्वामी माऊली टाईप करा आणि भगवंताने पाठवलेला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जे भक्त मनामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रश्न घेऊन आज हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या मनातील प्रत्येक प्रश्न सुटणार आहे. तुम्ही ज्या गोष्टीची आशा सोडली होती ती गोष्ट तुम्हाला लवकरच मिळणार आहे. भिवू नका, माझे आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत आहेत. भगवंताचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आजचा हा संदेश शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. बाळांनो, जीवनामध्ये जे होतं ते आपल्या भल्यासाठीच होत असतं. भगवंत जे करतात ते आपल्या भल्यासाठीच करतात. परंतु आपल्याला असं वाटतं की हे चुकीचं झालं, ते चुकीचं झालं, परंतु त्यामागे काहीतरी कारण दडलेलं असतं. ते कारण जेव्हा आपण शोधतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की हे बरोबर आहे, परंतु जोपर्यंत आपल्याला ते कारण माहीत होत नाही तोपर्यंत आपल्याला त्या गोष्टी समजत नाही. जो जन्माला आला आहे तो एक ना एक दिवस जाणारच आहे, परंतु तो कोणत्या कारणाने गेला हे कारण जर तुम्ही शोधलं तर तुम्हाला त्याच्या जाण्याचं दुःखसुद्धा होणार नाही. कोणी कोणी तुम्हाला एकटं सोडून जातात, तुम्हाला संकट काळात सोडून जातात, परंतु तुमचे कान तो तुमचे खांदे मजबूत व्हावेत, तुम्ही जबाबदार व्हावत म्हणून ते सोडून जात असतात. त्याच्यामागे देखील कारण दडलेलं असतं. म्हणून तुम्हाला मजबूत करण्यासाठी, तुम्हाला स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी काही ना काही गोष्टी या गमवाव्याच लागतात. म्हणून स्वतःला जे काही द्यायचं ते स्वतःनेच द्यायचं असतं. देव फक्त तुम्हाला मार्ग दाखवतात आणि तो मार्ग आपण फक्त स्वीकारायचा असतो. जे तुम्ही स्वतःच्या मनाने कराल, स्वतःचं कर्म जे तुमचं आहे त्याचंच फळ तुम्हाला मिळणार आहे. म्हणून कर्माला जास्त महत्त्व द्या. कर्म जर चांगलं असेल तर फळसुद्धा चांगलं मिळेल, परंतु कर्म जर वाईट असेल तर फळसुद्धा वाईटच मिळत असतं. म्हणून देवाचा हा प्रचंड महत्त्वाचा संदेश, प्रचंड शक्तिशाली संदेश आज तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. कारण तुम्हाला स्वतःसाठी स्वतःच करायचं आहे. देव फक्त तुम्हाला मार्गदर्शन करतील, मार्ग दाखवतील, चमत्कार घडवतील, परंतु त्यासाठी पात्र तुम्हाला स्वतःला तुमच्या कर्माने व्हायचं आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी पात्र व्हाल तेव्हा तुम्हाला मागायची सुद्धा गरज पडणार नाही. आपोआप तुम्हाला सर्व काही मिळेल. फक्त आपण प्रत्येक गोष्टीसाठी पात्र झालो पाहिजे आणि याचा सर्वात मोठा लाभ आपल्यालाच होत असतो. म्हणून चांगलं कर्म करा. आयुष्य सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनवा. देवाची भक्ती रोज करत राहा, कारण तुम्हाला माहीतच आहे की देवाची केलेली सेवा आणि भक्ती कधीच वाया जात नाही. आयुष्यभर आपण जरी सेवा केली तरी ती कमीच आहे. भगवंताचे आपल्यावरती असलेले हे उपकार आयुष्यभरही भेटणार नाही. म्हणून देवाची भक्ती मनोभावे करत राहा. तुम्ही नक्की सुख समृद्धीने आणि ऐश्वर्याने मढून जाल. सुख समृद्धी आणि ऐश्वर्य तुम्हाला प्राप्त होईल हीच परमेश्वराचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करत आहे. प्रत्येकजण निरोगी राहावं, प्रत्येकाचं मन साफ राहावं हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. जे चांगले वागत आहेत त्यांच्या मनातील नेहमी चांगल्या इच्छा पूर्ण होत ही देखील परमेश्वराच्या चरणी प्रार्थना आहे. आजचा संदेश तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल, तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण आम्ही तुमच्यापर्यंत दररोज असे स्वामी संदेश घेऊन येणार आहोत. म्हणून जर चॅनलवर कोणी भक्त नवीन असेल तर त्यांनी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि रोज असे स्वामी संदेश ऐकत राहा. shri swami samarth, jayjayswamisamarth. धन्यवाद स्वामी भक्तांनो.